हो.
मग ठोंबरे मॅडम, काय म्हणताय?
हा बोला ना. काय नाही हो बारके हवालदार, मला आहे ना रंगपंचमीला जायचं होतं.
हा, रंगपंचमीला
हा ना, रंग खेळायला जायचं होतं.
म्हणजे ठोंबरे मॅडम तुम्हाला रंगपंचमी खेळायची अजून हाऊस तुमची गेली नाही वाटते.
हा. अहो तुम्हाला सांगते, लहानपणी ना मी एवढा रंग खेळायची ना, रंगपंचमीच्या दिवशी दिवसभर घरातच नसायची.
हा हा का?
हा, पूर्ण कलरनी भिजेल राहायची.
नाही, ती कसं आहे, पहिले दिवस चांगले आहेत मॅडम, पण आत्ताची कंडिशन कशी, आपण पोलीस आहे, आहे का नाही?
हा. हा ना, हा ना. हा. हा, बरोबर.
आपल्याला आपली ड्युटी बजावली पाहिजे.
बरोबर.
आणि तुम्हाला तर माहिती आहे, आपल्याला ते हिराबाई सासाने नाही का, तिने कंप्लेंट दिलेली हा की माझी मुलगी 4 दिवसापासून लापता झाली म्हणून.
हा. हा. हा हा. बरोबर.
बरोबर आहे ना?
हो.
तर आपल्याला तिचा पहिला तपास लावला पाहिजे, त्यासाठी आहे ना.
हम्म.
पण आपल्याला त्या बिचारीनं हेच गाव सांगितलं होतं ना, महाजनपूर.
हा, महाजनपूर सांगितलं ना?
हा, गावात तर आलोय आपण.
हा बरोबर बरोबर. हा.
हा, त्या बाबूरावचं घर कुठे आहे काय माहिती आता, कोणाला तरी विचारावं लागेल आपल्याला.
बारके साहेब, त्या तिथे एक माणूस दिसतोय बरं का.
हा हा, बसलाय मस्तपैकी झाडाखाली सावलीला.
हा, बसलेले त्या बस सफेद शर्ट घालेले.
हा हा, चला आपण जाऊन त्याला विचारूया.
बर बर.
अरे खरं नाही गाड्या, या लाईटच्या भरोश्यावर आहे ना बागायत करावा का नाही ही पंचायत झाली. मुळीच नव्हते रे काना माझ्या मनात, मुळीच नव्हते रे काना माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले मी वृंदावनात रे काना, तुझ्यासाठी आले मी वृंदावनात.
काय रे,
नमस्कार दादा.
काय करतोय इथं?
अहो लाईट चालय, खोळंबा झाला ना मोठा.
हा का, लाईटच नाही म्हणायचं मग.
हा, अहो लाईटच नाही हो, बागायत वाळून चाललं तिकडं.
पाणी आहे का विहिरीला चांगलं?
पाणी आहे तर लाईट नाही, लाईट आहे तर पाणी नाही, अशी पोझिशन आहे शेतकऱ्याची.
नाही, ते पण खरंय, शेतकऱ्याचं जीवनच अवघड झालंय आता.
अहो काही लोक असं जात्याना वरती फाशी घेते हो, मरायची वेळ आली काय करा, पण आपण जरा खंबीर मनाचे, त्याच्यामुळे आपण नाही मरती.
फाशी घेतात म्हणजे. हा, बर बर बर.
हे कुणीकडे इकडं?
आलो तर इकडंच. तुम्ही इथलेच आहे का, महाजनपूरचे?
हो इथलंच आहे ना. हो.
मला एक सांगा, त्या बाबूरावचं घर कुठे?
बाबूराव कोण, आडनाव काय?
थापाडे.
थापाडे.
हा,
कारण आमच्या गावात आहे ना 3 बाबूराव आहे.
3 आहेत का?
तर तुम्हाला कुठं जायचं?
हा, मला थापाडे पाहिजे.
थापाडे आहेत ना, पायवाट आहे ना, त्या डोंगराच्या कडाकडेने जायचं आणि पुढं जी मक्का आहे ना ती मक्का त्याचीच आहे बहुतेक, तो बी पाणी भरायच्या बेतात असेल आणि तिथंच भेटेल तो पण, कारण आमची एकच डीपी आहे.
हा, बाबूराव थापाडे. हा, बर. हा, त्याचीच आहे का? बर बर बर, भेटेल ना? चांगलंय चांगलंय,
इथं खोळंबा आहे तर त्याचा बी खोळंबाच व्हायला असेल.
ठीक आहे, येऊ का? चला ठोंबरे मॅडम, चला.
चला चला साहेब चला.
त्याला बाबूराव काही उद्योग करतो काय समजत नाही.
दोन दोन पोलीस बाबूरावला विचारायला. आपल्याला काय करायचं, ज्याचं त्याचं कर्म ज्याची त्याच्या संग. आपल्याला लाईट आले का पावा.
ठोंबरे मॅडम, हे आपल्याला डोंगळे सांगितलंय.
हा. हा.
हा.
बरोबर.
हे तर समोर मका पण दिसतोय.
मका पण आहे.
तिकडं घास दिसतोय, पण इकडं काय दिसेना झालाय तो.
हा ना, कुठं दिसेना हो बारके साहेब.
हा, काय मला काय कळलं नाही याचं एक. हा माणूस तर खरं बोलत असेल ना पण?
काय आता वयस्कर माणूस आहे, खरंच सांगितलं असेल ना साहेब.
खोटं जर बोलला ना तर आपलं डोकं लय वेगळं आहे.
हा.
मी त्याच्या जागेवर आहे ना ह्यालाच उचलून नेन मग मी.
नाही नाही, त्याच्याकडे पाहून तर काही वाटलं नाही तसं तो खोटं बोलेल म्हणून.
नाही पण हा आपल्याला इकडे भेटला पाहिजे बाबिया. हे ना इकडे तर काहीच नाही बरं का दिसत अजून मला तर. इकडे तर मोकळंच पडलंय म्हणा. तरी पण मॅडम बरं का, लक्ष द्या नीट.
हा. नाही नाही, मी लक्ष देते साहेब. मी
काय एखाद्या वेळेस इकडं तिकडं आडोशाला कुठं लपला बिपला आपला आवाज ऐकून तर.
नाही, मी सगळं बघते ना साहेब, कुठं आहे काय आहे सगळं मक्का बिक्का.
मक्यात आहे का इकडं?
नाही नाही.
आयला ही सरिता अख्खी इथनं तिथनं दिसतीय.
हां, नाही नाही. नाही आहे.
म्हणजे इथं तर नाही दिसत, पण डोंगरं मात्र डोंगरं आहेत बरं का.
हां, एकच नंबर.
आहे का नाही?
हम्म.
घास पण लय भारी आहे बरं का.
घासात तर नसेल साहेब.
बघा बरं काठी नाही इकडं तिकडं सारून जरा.
हां, तर एवढ्या मोठ्या घासात कुठं कुठं पाहायचं साहेब याला.
नाही इकडं तर काय दिसेना झालं बरं का.
हम्म.
इकडं तर काय नाही, पण एवढ्या अडचणीत माणूस तर नाही लपणार बरं का, आहे का नाही?
हा ना.
इकडं जनावरांची पण भीती असू शकते एखाद्या वेळेस.
हो बरोबर आहे ना समोर.
तुम्ही सावध राहा बरं का.
हा. नाही नाही.
तुम्ही सावध राहा, नाही तर इकडून मॅडम एखादा वाघ बिघ आला ना तर बघा मी कसा पण जाईन निष्ठून.
अहो अहो बारक्या हवालदार तुम्ही असल्यावर मला काय भीती आहे.
हा
तुमच्या मागं पळत येईल मी.
चालतंय चालतंय. इकडं काय दिसेना. हा लयच अडचण आहे पण बरं का इकडं.
हम्म.
जसं जसं आपण चाललोय पण अडचण तर लय यायला लागली. नाही ना दिसत?
नाही दिसत कुठं.
हा याला घास पण संपत आला. इकडं पुढं बारीक घास दिसतोय.
त्या तिकडे मका दिसते परत, तिथं तर नसेल साहेब.
बघूया आता एवढा पसारा इकडं हे जरा फेरफटका मारून बघू, नाहीतर मग आहे ना शेवटी आपल्याला तिकडेच जावं लागेल.
हं, हं.
मॅडम इथं कोण झोपलंय? हा हा खुशाल झोपलाय बरं का ते.
हा, कोणीतरी आहे इथं. चला बारके हवालदार,
विचारू तरी कोण झोपलंय.
चला परत.
मॅडम हळूहळू या.
हा. हो हो.
चांगला झोपलाय. हय हय हाय हायला आता रे, हय हय काय
काय
काय झोपलाय?
काय रे, मोटर चालू करायची.
मोटर चालू करायची. मोटर कुठे आहे?
ये रे
हिरीवर. आणि तू इथं काय करतो?
पाणी भरतो घासाला.
पाणी पाणी तर काय बघ, असायला पाणी दिसत नाही मला.
लाईट नाही ना म्हणून झोपलो होतो.
लाईट नाही का? हाय, खरं बोलतो का तू?
हा, एका पाईप जोडले.
पाईप जोडलेली दिसली मला.
हो हो.
खरं बोलतो ना? काय रे, तुझं नाव काय?
काय? माझं नाव बाबुराव आहे ना.
बाबूराव.
बाबुराव.
होय. आडनाव?
हां,
आडनाव काय?
आडनाव काय बोल लवकर.
अरे तुला फक्त तुझंच नाव माहिती आहे का? तुझ्या बापाचं नाव नाही माहिती, आडनाव नाही ना माहिती काय?
बाबुराव थापाडे.
बाबूराव थापाडे. मॅडम ऐकलं का नाव?
हा, ऐकलं ऐकलं.
नाव लय भारी आहे राव, मला नाव आवडलं बरं का. थापाडे, तुझं नाव मला आवडलं.
हा, नाव माझं चांगलंच आहे.
आळस नको देऊ, सरळ बस जरा.
अहो झोपच आवरण, रात्री पाणी भरेल ना, पक्की जागृत झाली.
हो का? रात्री पाणी भरलं म्हणतो.
हा
मॅडम जमीन कुठं वल्ली दिसते का बघा तुम्हाला.
हा, काहीच नाही हो,
नाही, याला नाही भरलं, मकाला भरलं, मकाला दुसऱ्या रानात.
हा मग दुसऱ्या रानात का?
सगळं कोरड आहे साहेब.
वा वा, सगळं कोरड आहे आणि तू इकडं पाणी भरायला आला.
हम्म.
हा, काय चावत आहे काय नाही इकडं.
थापाडे. नाही काय नाही चावत. काय चावलं तुला?
ए गवतावरले किडक.
होय, आता मी पण तुझ्या शेजारी बसलोय, गवताला चिटकूनच बसलोय ना, मग मला का नाही चावत? बरं तुलाच चावलं होय रे. तुझ्या अंगातलाही नखरं दिसतात. उठ,
अय उठ,
आता काय कवर कवर
उठून बस. इकडे ये, इकडे ये, मोकळ्यात ये ना, मोकळ्यात.
इकडे ये मोकळं.
मॅडम
हा
देव हात
बघाय.
हा,
हात द्या ना,
होय, खड्ड्यात येताना बरं तू हात मागितला होता का खड्ड्यात येतो म्हणून?
हात दे.
हात द्या यायला.
हो, तुम्ही कोणाशी बोलू राहिले? उठा लवकर.
पाप अहो उठता येत नाही ना.
उठ रे,
साहेब एक काठी घाला त्याच्या.
उठता येत नाही? नाही, माझ्याकडे आहे ना चांगली काठी. आता कसं उठला बरं?
काय हो आता उठवलं मला काय आता?
नाही उठवलंय तुला.
हा.
कसं आहे, खास तुला भेटायला आलोय आम्ही
कुठून
हम्म.
मुंबईवर ना.
तुम्ही? नाही ओळखीचे नाही पाळखीचे, मी नाही तुमचा नातू एक नाही गोतोय.
हा, तुझं कसं काय नाव आम्हाला माहिती? बाबूराव थापाडे,
पण तुम्ही विचारित आले असेल गावात.
महाजनपूर गाव कसं काय माहिती आहे आम्हाला?
हम्म.
पण तुम्ही बा गावात आले ना, मग विचारित आले ना तुम्ही.
हा, नाही विचारतच आलो.
हम्म.
आणि मग मला भेटायला आले का?
हा, चांगला विचारत आलो मी.
हा, तुलाच भेटायला आलो आम्ही.
हा, तुला भेटायला.
द्या एक एक पप्पी बालक.
हा.
काय पाहिजे?
पप्पी
नाही, पप्पी तर देणार आहे तुला, तू काळजी करू नको.
मग
हा, तुला पप्पी द्यायसाठी तर आम्ही आलोय.
हम्म.
हा का?
हा
दोन दोन का?
हा, दोन दोन काय, चार चार पप्प्या म्हणलं तरी तुला देतो. कोणाची पप्पी घ्यायची?
ए
त्या ठोंबरे मॅडमची घ्यायची का माझी घ्यायची? कोणाची पप्पी पाहिजे तुला?
नका पप्पी नका.
का आता तर मला पप्पी दे.
नाही नाही, घेऊनच टाका.
घे ना पप्पी, कुणाची पाहिजे?
हा, कोणाची पाहिजे?
कोणाचीच नाही.
हाय का रे, घरी कोण कोण असतं?
गरीबीच.
तू?
हा.
अजून घरात कोण नाही का?
हा?
घरात बायको आहे, पोरं आहे?
बायको आहे, पोरं आहे.
किती आहेत पोरं?
पोरं दोन.
दोन.
हा.
काय म्हणजे मुलगा आहे का मुलगी आहे?
मुलगा मुलगी.
मुलगा मुलगी आहे का? अरे वा, शाळेत जातात का?
हा.
कितवीला आहेत?
एक पाचवीला, एक तिसरीला.
हा का?
हा.
बघा मॅडम, पाचवीला तिसरीला.
हम्म.
पोरला उशीर मावाले.
हा
हा, शाळेत मास्तरला शिकून देते नाही.
मग तीच शिकवते का?
पोरं शिकवता.
वा वा वा.
अरे तूच एवढा हुशार आहे तेव्हा तू पोरं हुशार राहणारच.
बरोबर वाटली मॅडम तुम्ही.
का हो?
कसं काय ठोंबरे मॅडम?
बारकी साहेब बरोबर आहे.
ठोंबरे मॅडम आहे का?
हा हा,
तरी म्हटलं मी कुठेतरी पाहिलं यांना.
हा हा,
पाहिलं का?
बरोबर ना?
म्हणजे मॅडमला पाहिलं
बरोबर बरोबर.
हा.
आणि मला मला नाही ओळखलं.
तुम्हाला नाही ओळखलं. तुम्हाला नाही.
मॅडम तुमची लय ओळख आहे हो मग.
हम्म. हा, त्याने कुठंतरी पाहिलं असेल मला.
हाय.
हम्म.
तुम्ही मुंबईला राहता ना?
हा हा, बरोबर बरोबर.
चेंबूरला. बरोबर ना?
हा, चेंबूरला
ते पुला खालून जाते बघ.
हा,
या जायचं रस्ता त्याच रोजी पुला खाल्ला.
ब्रिज खाल्लं.
बरोबर बरोबर.
काय रे, बायकोचं काय नाव आहे तुझ्या?
काय शकुंतला.
शकुंतला.
हा.
हाय, शकुंतला बाबुराव थापाडे.
शकुंतला.
बायकोला हुशार पण मावल्या.
हा हो.
हो. कोणलाही नाही बनलीच नाही.
काय हा काय चहा?
चहा पाण्याला. चला चहा पिऊ चला.
चहा तर पिणारच आहे मी, पण दुधाचाच पिणार आहे.
हा. मग दुधाच प्यायचा तुम्ही?
हा,
आणि देईल मग तुम्हाला दुधाच.
साधा पियत नाही आपण चहा पण.
तुम्ही हो.
मी पण दुधाचच पिते.
हा का?
हा हा, बरं मी काय म्हणतोय, बायको कुठे आहे?
बरं बोला. घरी.
घरी? खरं का?
मग
पण मी आता घरनं आलो.
मग
तुझ्या घरनं. तुझी बायको काय घरी दिसली नाही मला.
म्हणजे मग आता कडी लावून झोपेल असेल ना
कुलूप आहे घराला.
बाहेर?
हा हो,
मग ती पोरा घेऊन गेली असेल.
पोरं खेळतात ना दरवाज्यात.
ते भेटलं तुम्हाला?
हा मग
हम्म.
हा
पोरं बाहेरच बसेल.
हा हा.
म्हणून तर तुला विचारलं किती पोर आहेत, पोरगा आहे का पोरगी आहे?
बोलला का नाही? खरं बोललो का नाही तुमच्याशी मी?
हा,
होत्या दोघाही पण.
लय खरं बोलला तू.
हिराबाई सासाने कोण आहे?
सासूबाई ना.
सासूबाई. हा, नक्की तुझी सासू आहे ना?
हा, माझीच आहे मग, लोकांची कसं काय सांगेल?
हा, नाही नाही, मग तुझा आहे ना?
त्याचा जावाय बी. हा
वा वा, बघा
शाब्बास,
हा
ठोंबरे मॅडम चांगला बोलतो.
एक नंबर जावाई.
हा, एक नंबर जावा आहे, आहे का नाही? तुझी बायको काय म्हणला?
शकुंतला.
शकुंतला. आज जवळजवळ 4 दिवस होऊन गेले ती घरी नाही आहे ना?
आता गेली 2 दिवस जाईल तो. 2 दिवस माहेरी.
माहेरी गेले का?
हा.
का रे?
कोण आलं होतं न्यायला?
हा?
न्यायला कोण आलं होतं तुझ्या बायकोला?
तिचा लहान भाऊ आलता.
लहाना भाव. वा वा वा. मग तू पाठवून दिली का सांग त्याच्या?
मी नाहीच म्हणत होतो, पण तिचा भाऊ म्हणा 2 दिवस पाठवच म्हणा.
हा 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 हा, बर, असं आहे का?
तिच्या आजारी होती वाटतं ना, मग स्वयंपाकाला कोण नव्हती ना, मग दिली पाठवून. हा.
चांगलं आहे चांगलं आहे.
हे आहे का नाही, हा बघ, हे काय आहे माहिती आहे का? तुझ्या विरुद्ध कंप्लेंट आहे, कंप्लेंट. तुझ्या सासूने दिलेली कंप्लेंट.
मा सासूरा का बरं?
हा. 4 दिवसापूर्वी काहीतरी तुमच्या दोघांची नवरा बायकोची भांडणं झाली होती.
रात्रीला झालती, रात्रीला.
आहे का नाही?
रात्रीला झालती मॅडम बघ का, रात्रीची झालती फक्त.
झाले ते ना? बर साहेब काय सांगा ते ऐक, लय जास्त बोलू नको.
झाली होती ना भांडणं?
रातची झालती 11-12च्या पुढं.
हा. त्यावेळेस तुझ्या बायकोनं तिच्या आईला फोन केला होता.
हा तिने केलं ना?
हा.
हा करेक्ट करेक्ट.
दुसऱ्या दिवशी तुझी सासू तुझ्या घरी आली होती.
हा आलती ना.
आली होती ना?
हा.
मग त्यावेळेस तिची पोरगी तिला इथं काय भेटली नाही? भेटली का? आणि तो आता काय म्हणाला होता? तिच्या भावासोबत गेली हाय ना?
हम्म.
आता खरं सांगतो का गोडीत? गोडीत खरं काय झालं ते सांगशील का?
दादा आता तुम्हाला खरं सांगू का?
हा.
आता खरं आतापर्यंत खोटं बोललो, पण आता खरं सांगतो माझ्या गळ्याची शपथ.
हा. हा सांग सांग.
काय सांगा आज तुम्हाला, बाबा ऐकून मला लय त्रास दिला हो, लय त्रास दिला,
हा. तुला त्रास दिला? हा, बघा ठोंबरे मॅडम, बायकोने ह्याला त्रास दिला.
लय त्रास दिला.
काय त्रास दिला तिने?
तेव्हा कधी वेळ जेवण दिलं नाही, कधी रानात आली नाही कामधंदा करायला.
बर. हा.
त्याला सगळं बीच करायचो.
तू सगळे काम करायचं का?
हा सगळं बीच.
बर.
वैतागलो मग आता काय करायचं, संध्याकाळी गेलं का भांडण करायची माशी.
हम्म.
यायला काय करावं, कामधंदा करून जावं घरी जावं तर भांडण. यायला असं वैताग आला तुम्हाला सांगतो.
हा.
मागं पुढे नाही पाहिलं हो दादा.
हा.
काय सांगा तुम्हाला आता, सांगायची लाज वाटत हो.
काय केलं मग? नाही सांग सांग काय झालं सांग
सांग
हा
सांग.
सांग लवकर, मग सांगावंच लागेल लगेच.
सांगावंच लागेल लगेच.
लगेच सांगितलं.
काय सांगा दादा, लय लाज वाटत सांगायची हो.
अरे काय लाजण्यासारखं काय आहे सांग सांग.
नाही तर बायको लय भारी होती भावाली.
हे बघ तुला एक सांगा,
रडू येतो हो मॅडम मला, काय सांगा.
हा ना, गप गप गप.
रडा येत? गप गप रडू नको नको. रुमाल देऊ का तुला पुसायला डोळे? रुमाल देऊ नको ना? मग खरं सांग, एक पोलिसापासनं आणि एक डॉक्टरपासनं कधी लपवायचं नसतं, खरं तीच सांगायचं असतं. सांग.
काय झालं मग माहिती का, मग तिला झोप लागून दिली मग.
हा. बायकोला?
हा 2-3च्या पुढं जेव्हा उठलो मी आणि जेव्हा बी लागलो मारायला.
हा. रात्री? हा. हा. तिला मारली मग तू?
हा.
जीवा मारली का?
हा?
हा.
नाही नाही, आधी अगोदर हे काय केलं, उठलो व पाटाच उचलला, तो मिरची वाटायचा, जसा उचलला जसा तोंडावर टाकला, बायको जागेवर गेली.
काय? हा. बर. हा हा हा. हा. बर.
हम्म.
श्वास घेऊन पाहिला असा, म्हणलं गेली.
हा.
परत डोकं चालवलं, म्हणलं दिवस उगायला अजून टाईम आहे.
हा. टाइम आहे. हा.
बघा मॅडम
बरं बरं.
डोकं चालवलं,
बर.
जसं उचलली टाकली पाठीशी, रानात आणली.
हम्म. रानात?
हा.
बर, आणि काय केलं?
अ?
काय केलं मग?
काय नाही, मकात गेलो.
हा.
मकात खड्डा घातला आणि खड्ड्यात टाकून बुजून दिली.
हा. म्हणजे बायकोला खड्ड्यात टाकून पुरून टाकली?
हा.
पुरून टाकली.
हा, मक्यात.
मक्यात.
हा. कुणाचा मका आहे? तुझा आहे का दुसऱ्याचा आहे?
आपलाच आपलाच आपलाच. लोकांच्या वावरात कसं काय पुरता येईल?
होय.
मग कुत्र्या कात्र्याने उकरून काढलं म्हणजे लोक काय विचार, यायली कोणाची बाई आमच्या वावरात पुरून टाकली.
हम्म.
बरं नाही का? आपल्या आपल्याच वावरात पुरवायची.
हा. आपल्याच वावरात.
हा.
वा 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 वा.
मग तिला के पुरून ठेवली मस्त पैकी निवांत. आता येतो एकटा रानामध्ये, जेवण नाही कावण नाही मॅडम, काय सांगा त्या.
हम्म. बर.
भूक इतकी लागेल आहे. आता असं वाटत तुमच्या हाताचं खावं लागेल जेवण.
तुला जेवणही भेटल पोलीस स्टेशनला का हो?
हा.
नाही नाही.
कुठं?
बारकी दादा तिकडे सगळं भेटत आहे.
नका नका नका. तिकडे नका दादा, नका नका.
का का
पाची पकवान सगळं.
तिकडे नका देऊ. मी तुम्हाला कर कर सांगितलं नाही मॅडम?
नाही, खरं सांगितलं तू, पण पहिला कसं आम्हाला शिंडी लावत होता बरे.
हा? पण तुम्ही बरं कर सांगितलं, सोडून दे, आता सोडून द्या मला.
गुन्हेगारांना असं सोडता येतं का? हरामखोरा. हा, बायकोच्या डोक्यात पाटा उचलून घातला. हो रे, घातला ना? तिला जिवंत मारली. हा, वरनं अजून मक्यात नेऊन पुरली. हा, आणि काय म्हणतो, तिच्या भावासंग गेली. अरे तिच्या भावासंग गेली का?
अरे ए, खोटं बोलत होता हा?
मॅडम तुम्हीच हात साफ करा नाही तर मी हात साफ केला ना, हायला ह्याला हिथंच परत खड्ड्यात पुरायला लागल.
हम्म.
माझ्या हातून हे जागणारच नाही मग. अरे लाज वाटते का? त्या दोन पोरांचा विचार केलास का? केला का दोन पोरांचा विचार?
मी काहीच विचार नाही केला हो.
हा
म्हणलं होतील त्याला असे बोटे ते भाकरी खाते ना आता.
होय. हा होय. अरे लोकाची पोरगी आहे ती, आज लोकांनी तुला पोरगी दिली.
अहो पण लय वैताग दिला हो मला, आता काय सांग माझ्या रे ना वैतागच निघत होता.
तिनं वैताग नाही दिला, सगळे गावात चौकशी केली आम्ही.
मग काय?
बरं का?
हा?
तू उलटा कधी शेतात कामाला आला नाही, कधी कष्ट केलं नाही. त्या बिचारीनं कष्ट करायचं आणि तुला आयतं खायला घालायचं आहे का नाही? हा, सगळे गावात आम्हाला बातम्या लागल्यात.
तुम्हाला असं लोकांनी सांगितलं का? अहो कोण कोणाचं खरं सांगत आहे का? कोणी कोणाची दुश्मन राहतीस? हा?
आमचे खबरी आहेत ना, बराबर खबरी काढतात.
हा? हो का?
हा हा.
का रे
हा? मारू नका.
बाई माणूस म्हणजे तुला काही बाजारातलं खेळणं वाटलं काय? हा, घरी आणायचं आणि कसा वापर करायचा? हा, काय म्हणतो, बायको काम करीत नव्हती, हा बायकोचे आणि माझे भांडणं व्हायचे आणि म्हणून तू तिच्या डोक्यात पाटा टाकला काय? का रे? ए, किती खोटं बोलतो, किती खोटं बोलतो
मार
अय अय.
बारके दादा,
हा
मार मारू नका.
घ्या हात साफ करू. किती खोटं, किती खोटं.
उभा राहा.
हा
ए उभा राहा नेट.
मारू नका.
काय उडी नाही मारायची, गपचिप एक जाग्यावर उभा राह आणि ताट उभा राह, सरळ उभा राह, राय सरळ उभा.
हे बघ, आता एक एक खरं फक्त सांग, तू बायकोला का मारली खरं तेवढंच सांग.
खरं सांग,
हा, आता जर खोटा बोलला बरं का, तर एक लक्षात ठेव, मी तोंडानं बोलतो पण त्या ठोंबरे मॅडम आहेत ना, त्या डायरेक्ट काठीनं बोलतात.
सांग लवकर.
मग मग तुला कुठली भाषा पाहिजे ती विचार कर.
हम्म.
आता सगळं खरं सांगितलं ना दादा तुम्हाला.
हा अजून आहे ना तू काहीतरी खोटं बोलतोयस.
नाही नाही नाही. सांगल सांगल दादा, ते बी सांगल तो. सांग बायकोला का मारलं, सांग लवकर.
सांगितलं ना मागास तुम्हाला आता नाही सगळं.
खरं सांग, खरं सांग.
खोटं सांगू नको रे. ए खोटं सांगू नको, सांग लवकर.
बरं का ठोंबरे मॅडम, हा असा कबूल होणार नाही.
बोला ना. नाही नाही.
ह्याला आहे ना आपल्या पोलीस स्टेशनला घेऊन जाऊ, टायर मध्ये घालू मस्तपैकी, हा याचा रिमांडच की येतो याला,
हा हा बरोबर.
नका दादा, नका नेऊ मला.
हा नाही नाही.
नाही तर बर्फावच झोप होतो बघ.
नका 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 दादा.
मग खरं सांग,
याला आहे ना बर्फ झोपायला लावा याला. हा तसा हा बोलणार नाही.
खरं सांग, सांगता येतं का?
आवाज खरं सांगतो
हा सांग.
सांग सांग लवकर.
नका मॅडम. हे बघ, काय झालं माहिती का, मला ना खरं माझी बायको मला पटत नव्हती, त्याच्यात माझी वादही लय व्हायची बरं का.
हा हा असं बर.
पण काय झालं माहिती का, मावाली प्रेयसी ना, प्रेयसीमुळे मी तिला मारलं.
हा हा. हम्म.
प्रियसीमुळे मारलं.
हो
अरे वा, प्रियसीचं काय नाव आहे?
<laughs> गजराबाई.
गजराबाई.
<laughs> गजराबाई.
काय नाव आहे गजराबाई. बाईने केली तुझी गाई हाय ना, म्हणून.
हम्म.
आणि तुला बायको आवडत नव्हती का रे? हा
का रे?
आवडायची.
ऐ लग्न काला केलं?
दोन पोरं झाली आतापर्यंत.
मार मारू नका मॅडम.
ऐ लग्न काला केलं? लग्न काला केलं?
या बाबा या.
हा लग्न काला केलं?
ओरडू नको,
हा आई बाईचं आयुष्य काला खराब केलं? कशाला केलं तिचं आयुष्य खराब?
पुढे या, पुढे या.
नीट उभा राह,
का रे, आतापर्यंत तुला दोन मुलं झाली, हा तोपर्यंत तुला बायको आवडत होती का?
बोल पुढं.
आणि आता तुला प्रियसी भेटली गजराबाई, म्हणून बायकोला मारलं काय?
ती सारखी मला माझी सारखी तिकडे काल जाते.
होय.
हा
अरे कोणत्या पण बायला वाटणारच, आज तिच्या संसाराचं वाटोळ होतंय म्हणलं ती बोलायला नाही तर काय तुझ्या पाया पडेल बरे?
पूजा करील तू हळद कुकू टाकून. हा
पण गेले काय झालं तुम्हीच सांगा मॅडम, काय झालं सांगा बरं तुम्हीच.
काय काय झालं?
हा?
बर बर.
अरे स्वतःची बायको सांभाळता येते का?
पण संध्याकाळी घरी यायचंच ना मॅडम मी.
ए तू पुढचं बोलू नका, पुढचं बोलू नको लय.
अरे मूर्खा, प्रियसीसाठी तू स्वतःच्या बायकोला मारली नाही का रे?
हम्म.
हा होय.
हा
आणि मला एक सांग, बायकोला कोणत्या माक्यात पुरली? त्या माक्यात ना? मला दाखव ती कुठं बॉडी पुरली ना ती दाखव.
चल चल दाखव आम्हाला, चल.
ती बॉडी तिथनं काढून आहे ना पंचनाम्याला पाठवतो.
ती पूर्ण आता कुजून गेली असेल दादा.
अरे कुजू दे, 50 वर्ष झालं असलं ना तरी मला चालतं.
हम्म.
पंचनाम्याला आम्ही बराबर ती बॉडी कोणाची कशी मारली ते सगळं पंचनाम्यात कळतं आम्हाला.
ऐ आम्ही कशासाठी आलोय ते बाकीचं बोलू नको, निघ पुढं लवकर. आणि आता आहे ना तुला आहे ना फासावच चढवितो आता तू.
नका ना मॅडम, नका, माफ करा ना मला,
ए, हात नको जोडो.
काय तुला
माफ करा ना आता एवढं.
हात जोडाय.
माफ करायचं?
हा, माफ करा ना मॅडम.
अय, माफी मागतोय.
हा हो, माफी मागतो. हो
हरत्या बिचाऱ्या आईबाईचा जीव घालवलास तेव्हा नाही का समजलं तुला?
अरे दोन लेकरांची आई गेली, लाज वाटू दे थोडी तुला.
हा
हा दुसऱ्या बाईसाठी स्वतःच्या बायकोला ठार केलं.
सांग मॅडम, चूक झाली माफ.
हा उद्या तू पोरांना सुद्धा मारायला कमी करणार नाही. सगळे
मॅडम ते जाऊ द्या सगळे, चल बॉडी कुठे आहे ते दाखव मला.
चाल लवकर.
कुठं आहे? चल ना मॅडम सोबत चला त्याच्या.
हा चला.
आरामखोर पळाला ना मग तुला इथंच गोळी घालीन मी तर आता.
तो तो पळतो कसा पाहते ना मी इकडं.
चल लवकर. कुठं कुठं आहे बॉडी?
या का इकडे
कुठं इथं?
या बा दादा, एवढं मध्ये जा, तेव्हा तिथे कोपऱ्याला पुरेल.
हा बर, तिथं पुरले का मॅडम?
हा
हा हा हम्म.
ह्याला इथं जरा काय मी आलो जरा बॉडी कुठे आहे बघू ना.
हा या या.
मॅडम, तुम्ही हात पकडा बघ मला, मी जर पळून गेलो का परत तुम्ही मशाल करून
हं. अरे तू कुठं पळून जातो?
अरे बापरे, लयच वास यायला लागला हो मॅडम.
साहेब वास दुर्गंधी जास्त पसरली.
हा ना.
अरे किती दिवस झाले मारून?
अरे यार, लाज वाटते का तुला?
हा
लाज वाटते का? इथे पुढं पुढे या, इथे पुढं. मॅडम तुम्ही एक काम करा हो.
हं. हा हा
ह्या हरामखोराला आहे ना इथनं पोलीस स्टेशनला घेऊन जा.
बर बर.
ही बॉडी आहे ना पोस्टमार्टमला पाठवली पाहिजे मला.
हा
मी जरा ॲम्ब्युलन्सला फोन करतो, डॉक्टरला फोन करतो आणि पंचनाम्याला इथं डॉक्टरला बोलून घेतो. ह्याला घेऊन जा पहिले, जा घेऊन.
ओके चल रे चल.
नाही रे
हट. हट.
मारू नका ना.
हायला काय नीच प्रवृत्तीचा माणूस आहे साला. खुशाल बायकोला मारले आणि इथं मक्यात पुरले. मी पोलीस स्टेशनला गेलो तर ह्याला सोडत नाही. जरी मला कोर्टाने ह्याला रिमांडमध्ये नाही ना दिला तरी ह्याचा रोज रिमांड मी घेईन आता. भले माझी नोकरी गेली तरी चालेल, पण हरामखोरा तुला तर सोडणार नाही. काय नाही, चला मीच जातो आता पहिलं आणि ॲम्ब्युलन्स पाठवून देतो.